नमस्कार, मधुबन गार्डनमध्ये आपलं स्वागत. मंडळी, ही ब्राईट पिवळी फुले पाहिली का? कसली भारी दिसत आहेत ना? ओळखा बरं कोणती आहेत? अरे बरोबर ओळखलं तुम्ही. येस, पिवळी रातराणी. रातराणीची आणखी एक व्हरायटी. आज या पिवळ्या रातराणीबद्दल थोडं अधिक जाणून घेऊया. या झाडाला लागणारे पॉटिंग मिक्सचर, ऊन, खत, पाणी आणि काही वेगळी वैशिष्ट्ये असतील तर तीही जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती करते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. तुमच्या अशा सपोर्टमुळेच मला काहीतरी नवनवीन करण्याचा उत्साह येतो. तर मंडळी, जवळपास दोन एक वर्षापूर्वी मी एका नर्सरीत गेले होते. तिथं ही पिवळी रातराणी पाहिली. ती इतकी आवडली म्हणून सांगू, पण तेव्हा त्यांच्याकडे एकही रोप अवेलेबल नव्हतं. आहे त्याच झाडाचं एखादं कटिंग द्या म्हटलं तर तेही नाही दिलं. ठीक आहे, मग मग जेव्हा कधी कुठल्याही नर्सरीमध्ये जाईन तेव्हा हा विषय डोक्यात असल्यानं चौकशी करत राहिले. शोध मोहीम तर चालूच होती आणि काही दिवसांनी पुन्हा त्याच नर्सरीमध्ये ही रातराणी मिळाली. आत्ता परवा दोनच महिन्यापूर्वी आणली आहे. इतक्यातच किती वाढली पहा. आणली तेव्हा ह्याला ऑलरेडी फुलं लागलेली होती. भारी ना? नर्सरीतून रोप आणल्यावर आपल्या बागेतल्या वातावरणाची सवय व्हावी म्हणून चार आठ दिवस तसंच ठेवून दिलं होतं. चला आज रोप लावून घेऊया. रोप जमिनीत लावायचं असेल तर जास्त काही करावं लागणार नाही. साधारण एक फूटभर खड्डा काढून त्यात शेणखत वगैरे टाकून रोप लावून द्या. पण मी आज रोप कुंडीत लावणार आहे, त्याची तयारी करते. त्यासाठी एक फूटभर उंच अशी कुंडी घेतली आहे. पाण्याचा निचरा होण्यासाठी कुंडीच्या तळाशी छिद्रे असणं आवश्यक आहे. पॉटिंग मिक्सचर तयार करताना माती आणि कंपोस्ट एकत्र करून त्यात बुरशीनाशक टाकले आहे. हा असा पूर्ण वाळलेला पालापाचोळा बारीक करून घेतला आहे. सोबत विटांचा चुरा आणि खापरीचे तुकडेही घेतले आहेत. चला आता कुंडी भरूया. तळाशी खापरीचे तुकडे आणि विटांचा चुरा घालूया. त्यावर अर्धवट कुजलेल्या पानांचा चुरा घालून तो अर्ध्या कुंडीपर्यंत चांगला दाबून भरूया. आता त्यावर आपण तयार केलेलं हे जे पॉटिंग मिक्सचर आहे ते भरून घेऊया. रोपाच्या मातीचे माप घेऊन रोप कुंडीत मावेल इथपर्यंत अंदाजाने माती भरून घ्या. ब्लेडने पिशवी काढून रोप अलगद काढून घ्या. मुळ्यांची माती काढून मुळ्या मोकळ्या करून घ्या.
बऱ्याचदा रातराणी, जास्वंद यासारख्या रोपांना इथं मेश पॉट असतो. हा आत्ता नाही आहे इथे, पण असेल तर तो कटरने आत्ताच काढून टाकायचा असतो. रोप कुंडीत मधोमध ठेवून बाजूने माती टाका. ती व्यवस्थित दाबून रोप लावून घ्या आणि पाणी घाला. पहिले चार आठ दिवस सावलीत आणि नंतर कुंडी उन्हात ठेवा. या रातराणीला ऊन भरपूर लागते. ऊन कमी असेल तर फुले लागणार नाहीत. मंडळी, रोप तर लगेच लागू झालं आणि दोनच महिन्यात ही रातराणी किती छान फुलली बघा. हिचं शास्त्रीय नाव सेस्ट्रम ऑरिंटियाकम असं असून ती night blooming yellow jasmine या इंग्रजी नावाने ओळखली जाते. तसं ही मूळची अमेरिकन वनस्पती झुडूप किंवा वेल म्हणून सुद्धा वाढवता येते. वेळोवेळी कटिंग करून साधारण पाच एक फुटापर्यंत छान घनदाट झुडूप बनवता येतं. माझा तोच विचार आहे, बघूया आता काय होतंय. याला दिवसातील पाच ते सहा तासांचं ऊन मिळालं की छान वाढते. हे एकदम फास्ट वाढणारं झाड आहे. मात्र चाळीस ते पंचेचाळीस डिग्रीपेक्षा जास्त अतितीव्र असं ऊन असेल तर शेडनेटचा वापर करावा किंवा सेमी शेडमध्ये ठेवलं तरीही चालेल. या रातराणीला माती जास्त ओलसर नको. माती हलकीशी सुकू लागली की मगच पाणी द्या. योग्य प्रमाणातच मॉइस्ट सॉईल हवी. महिन्यातून एकदा मूठभर सेंद्रिय खत घाला. आधी मातीची उकरी करून घ्या आणि कुंडीच्या काठाने खत टाकून ते मातीत मिसळून घ्या. मंडळी, आत्तापर्यंत आपण या रोपाला लागणारी माती, ऊन, पाणी, खत यांची माहिती घेतली. आता या गर्द पिवळ्या फुलांबद्दल बोलूया. मी हे रोप डिसेंबरमध्ये आणलं होतं, तेव्हापासून याचा बहर सुरू आहे आणि संपूर्ण उन्हाळ्यात देखील तो असाच वाढत राहणार आहे. गोल्डन कलरची ही फुलं कसली भारी दिसत आहेत पहा. ट्यूबलर टाईप फ्लॉवर्स म्हणजे आकाराने नळीसारखी असलेली ही फुले आपली जी नेहमीची रातराणी असते ना, पांढरी म्हणा किंवा हिरवी म्हणा, तिच्या तुलनेत थोडीशी मोठी आहेत. फुले रात्री उमलतात, पण त्या रातराणीसारखी दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच गळून पडत नाहीत, तर ही जास्त वेळ टिकून राहतात. दिवसाही उमललेली असतात. पिवळ्या रातराणीची ही फुले झुपक्याने येतात. या इवलूशा फुलांचं ओझं फांदीला सहन न होऊन लोंबकळत असलेले हे झुपके अतिशय सुंदर दिसतात आणि या लोंबणाऱ्या गुच्छावर तोल सावरत बसलेले छोटे टिबुकले पक्षी आणि फुलपाखरे पाहणं यासारखा आनंद तो काय.
अगदी ओसंडून वहावीत अशी भरभरून फुलं येतात. या रातराणीने बागेचा एखादा कोपरा सोनेरी करायला हरकत नाही. हां, पण म्हणतात ना, चकाकते ते सगळे सोने नसते, तसंच काहीसं या रातराणीचं. नाव आहे रातराणी, पण सुगंध इल्ल. तुम्ही म्हणाल थोडा तरी, नाही बा, अजिबात सुगंध नाही. थोडक्यात सौंदर्य आणि सुगंध यांची सांगड न बसणारी अप्रतिम रातराणी असं आपण याचं वर्णन करू शकतो. एक वेगळी व्हरायटी आणि अत्यंत सुंदर आकर्षक फुलझाड म्हणून हे रोप आपण बागेत नक्कीच लावू शकतो. कारण नसेल सुगंध याला, पण अजून संपूर्ण उन्हाळाभर हे नयनसुख अनुभवायला मिळणार आहे, हे काही कमी आहे का? त्यासाठी तरी एखादे झाड लावाच. आता याचं प्रोपेगेशन प्रोपेगेशनविषयी थोडंसं, याची नवीन रोपे कशी तयार करायची. शेंड्याचा एक छोटासा तुकडा काढून मातीत खोचला की रोप लगेच लागू झालं समजा. इतकं सोपं आहे हे. हा फुलांचा बहर संपला की पावसाळ्यात छाटणी करून हवी तितकी रोपे बनवता येतात. छाटणी संदर्भात आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे ही फुले कोमेजली की त्याच्या खालून एक दोन पाने सोडून फांदी कट करायची. मग त्या मुख्य फांदीला भरपूर फांद्या फुटतात आणि अशा पद्धतीनं झाड वाढत राहतं, भरगच्च होतं. तसंही रातराणीच्या फांद्या जास्त वाढल्या की झाड खूप अस्ताव्यस्त दिसतं, त्यामुळे याला वारंवार कटिंगची आवश्यकता असते. मंडळी बघा बरं, सगळे झाले का सगळे पॉइंट कवर? हं, रोग नाही, कीटक रोगाचं काहीच विशेष नाही, फार तर मिलीबग येतात यावर. तसं बऱ्यापैकी हार्डी प्लांट आहे, त्यामुळे बिनधास्त लावा आणि आपला बगीचा अधिकाधिक सुंदर बनवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.